श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, सवित्याची पत्नी पृष्णी हिच्यापासून सावित्री, व्याहुती, त्रयी, अग्निहोत्र, पशु, सोम, चातुर्मास्य आणि पंचमहायज्ञ अशी आठ मुलं झाली. हे राजा, भगाची पत्नी सिद्धी हिला महिमा, विभू आणि प्रभू हे तीन पुत्र आणि आशिष नावाची एक कन्या झाली. ही कन्या सुंदर आणि सदाचारिणी होती. धात्याला कुहू, सिनावली, राका आणि अनुमती या चार पत्न्या होत्या. त्यांच्यापासून अनुक्रमे सायम, दर्श, प्रातः आणि पूर्णमास हे चार मुलं झाले. धात्याच्या लहान भावाचं नाव विधाता होतं. त्याची पत्नी क्रिया, तिच्यापासून पुरुष्य नावाच्या पाच अग्नींची उत्पत्ती झाली. वरुणाच्या पत्नीचं नाव चर्षणी होतं. भृगूंनी तिच्यापासून पुन्हा जन्मग्रहण केला. या अगोदर ते ब्रह्मदेवाचे पुत्र होते. महायोगी वाल्मिकी सुद्धा वरुणाचे पुत्र होते. वारुळातून बाहेर आल्यामुळे त्यांचं नाव वाल्मिक असं पडलं. उर्वशीला पाहून मित्र आणि वरुण या दोघांचेही वीर्यस्खलन झाले होते. ते त्या दोघांनी घड्यात ठेवले. त्यापासून अगस्त्य आणि वशिष्ठ यांचा जन्म झाला. मित्राची पत्नी रेवती, तिला उत्सर्ग, अरिष्ट आणि पिप्पल असे तीन मुलं झाले. राजा, पुलोमनंदिनी शचीला इंद्रापासून जयंत, वृषभ आणि मिढ्ववान असे तीन मुलं झाले. भगवान विष्णूच मायेने वामन रूपात अवतीर्ण झाले होते. त्यांची पत्नी कीर्ती, तिच्यापासून बृहश्चलोक नावाचा मुलगा झाला. सौभगादी तिची संतती आहे. कश्यपनंदन भगवान वामनांनी अदितीच्या पोटी जन्म का घेतला आणि या अवतारात त्यांनी कोणते गुण, लीला आणि पराक्रम केले याचं वर्णन मी तुला सांगणार आहे. आता मी कश्यपांची दुसरी पत्नी दितीपासून उत्पन्न झालेल्या संतान परंपरेचं वर्णन तुला सांगतो. राजा, त्या वंशात वैभवशाली भक्त प्रल्हाद आणि बलीचा जन्म झाला. दितीला दैत्य आणि दानवांना वंदनीय असे हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष असे दोनच पुत्र झाले. त्यांची संक्षिप्त कथा तुला सांगू का राजा? हिरण्यकश्यपूची पत्नी कयाधू दानवी होती. तिचे वडील जंभ यांनी तिचा विवाह हिरण्यकश्यपूशी करून दिला. कयाधूला संल्हाद, अनुल्हाद, ल्हाद आणि प्रल्हाद असे चार मुलं होते. त्यांना सिंहिका नावाची एक बहीण होती. विप्रचित्ती नावाच्या दानवापासून तिला राहू नावाचा पुत्र झाला. अमृतपानाच्या वेळी मोहिनी रूपधारी भगवंतांनी सुदर्शन चक्राने त्याचं डोकं उडवलं होतं. तोच हा राहू. सल्हादाची पत्नी कृती, तिला पंचजन नावाचा पुत्र झाला. ल्हादाची पत्नी धमनी, तिला वातापी आणि इल्वल असे दोन मुलं झाले. या इल्वलानेच अगस्तींच्या आतिथ्याचे वेळी वातापीला शिजवून त्यांना खाऊ घातलं होतं. अनुल्हादाची पत्नी सुरम्या होती. बाष्कल आणि महेश असे तिचे दोन पुत्र होते. प्रल्हादाचा मुलगा विरोचन, त्याची पत्नी देवी, तिचा मुलगा बळी. बळीच्या पत्नीचं नाव अशना होतं. तिला बाण इत्यादी शंभर पुत्र झाले. राजा, या बलीचं चरित्र मी तुला सांगणारच आहे. या बलीचा जो मुलगा होता बाण, या बाणाने बाण आराध्य गिरीशम, या बाणाने महादेवांची आराधना करून, तपश्चर्या करून त्यांच्या गणांचा तो एक प्रमुख बनला. आजसुद्धा भगवान शंकर त्याच्या नगराचे रक्षण करण्यासाठी त्याच्याजवळ राहतात. दितीचे आणखीन एकोणपन्नास मुलं झाले. त्यांना मरुद्गण म्हणतात. ते निपुत्रिक. इंद्राने त्यांना आपल्याप्रमाणेच देव बनवलं. श्रोते हो, त्यावेळेला राजा परीक्षित म्हणाला, गुरुवर्य, मरुद्गणांनी असे कोणते सत्कर्म केले होते की ज्या योगे ते आपला जन्मजात असुरी भाव सोडू शकले आणि इंद्रांनी त्यांना देव बनवलं? हे ब्राह्मण, माझ्यासह हे ऋषी ही गोष्ट जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत, म्हणून आपण मला हे रहस्य सांगावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला सूत म्हणाले होते, शौनका, राजा परीक्षितीचा हा प्रश्न थोड्या शब्दात पण गर्भितार्थ असणारा होता. शिवाय त्यांनी तो मोठ्या आदराने विचारला होता. म्हणून सर्वज्ञ शुकाचार्यांनी मोठ्या प्रसन्न चित्ताने त्याचं कौतुक करत त्यावेळेला उत्तर दिलं. शुकाचार्य म्हणाले, भगवान विष्णूंनी इंद्राची बाजू घेऊन दितीचे हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष असे दोन्ही पुत्र मारले. म्हणून दिती शोकाग्नीने भडकलेल्या क्रोधाने जळत राहून विचार करू लागली, हा इंद्र विषयी, क्रूर आणि निर्दयी आहे. त्यांनी आपल्या भावांनाच मारलं. मी त्या पाप्याला मारून सुखाने झोप केव्हा घेईल अशी माझी अवस्था झाली आहे. राजे देव यांच्या शरीराला लोक प्रभू म्हणून संबोधतात, पण एक दिवस तो देह किडे, विष्ठा किंवा राखेचा ढीग होऊन जातो. अशा देहासाठी जो दुसऱ्यांना त्रास देतो त्याला आपला खरा स्वार्थ समजत नाही, त्यामुळेच त्याला नरकात जावं लागतं. इंद्र हे शरीर नित्य आहे असं मानून मस्तावला आहे, म्हणून जो इंद्राची घमेंड जिरवील असा पुत्र मला व्हावा असा विचार करून दिती सेवा, शुश्रूषा, विनय, प्रेम आणि इंद्रिय निग्रह या उपायांनी आपल्या पतीला नेहमी प्रसन्न ठेवू लागली. हे राजा, पतीच्या मनातले भाव जाणणारी ती अत्यंत प्रेम मनमोहक असे मधुर भाषण आणि हास्ययुक्त प्रेमकटाक्ष यांनी त्यांचं मन जिंकून घेऊ लागली. कश्यप महामुनी विद्वान असूनही चतुर्दितीच्या सेवेने तिच्या अधीन होऊन मी तुझी इच्छा पूर्ण करीन असं म्हणाले. स्त्रियांच्या बाबतीत ह्यात काही आश्चर्य नाही. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवांनी सर्व जीव अनासक्त आहेत असं पाहून आपल्या अर्ध्या शरीरापासून स्त्रीची निर्मिती केली. त्यामुळे स्त्रियांनी पुरुषांची बुद्धी आपल्याकडे आकर्षित करून घेतली. राजा, दितीने कश्यपांची अशी सेवा केली, यामुळे ते तिच्यावर अतिशय प्रसन्न झाले. दितीचे कौतुक करीत हसत तिला ते म्हणाले, वरं वरय वामोरु प्रीतस्ते हमनिंदिते. हे स्तुत्य सुंदरी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझी जी इच्छा असेल ते तू माग. पती प्रसन्न झाल्यावर पत्नीला या लोकी कोणती इष्ट वस्तू दुर्मिळ आहे तू सांग. पतिरेव हि नारीणाम दैवतम परमं स्मृतम. कश्यप मुनी म्हणतायत, हे बघ, पती हेच स्त्रियांचं परम दैवत आहे असं शास्त्र सांगतं. मानस सर्वभूतानां वासुदेव श्रियः पतिः. कारण लक्ष्मीपती वासुदेवच सर्व प्राण्यांच्या हृदयात विराजमान आहेत. पुरुष नाम आणि रूपाच्या भेदाने कल्पना केलेल्या निरनिराळ्या देवांच्या रूपाने त्याच भगवंताची उपासना करतात. त्याप्रमाणे स्त्रियांकडून पतीचे रूप धारण केलेल्या भगवंताचीच पूजा केली जाते. म्हणून हे प्रिय, कल्याण इच्छिणाऱ्या पतिव्रता स्त्रिया अनन्य भावाने आपल्या पतिरूप ईश्वराचीच पूजा करतात. हे कल्याणी, तू अशाच भावनेने, भक्तीने आणि माझी सेवा केली, त्या सेवेचं फळ म्हणून मी तुझी इच्छा पूर्ण करतो.
तू सांग काय तुला पाहिजे? त्यावेळेला दिती म्हणाली, वरदो यदि मे ब्रह्मण पुत्रमिंद्र हणन मृणे अमृत्युन्मृतपुत्राहम येन मे घातितौ सुतौ. महाराज, खरंच तुम्ही मला आशीर्वाद देताय? खरंच तुम्ही माझ्या मनाची इच्छा पूर्ण करणार आहात का? तर आपण जर मला वर देऊ शकत असाल, आपण मला वर देऊ इच्छित असाल तर ज्याने माझे दोन पुत्र मारून मला निपुत्रिक केले त्या इंद्राला मारील असा एक अमर पुत्र मला द्या. दितीचं हे मागणं ऐकून खिन्न झालेल्या कश्यपांना पश्चात्ताप झाला. अरे अरे, आज माझ्यावर फार मोठा अधर्म करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. अरे अरे, मी आज इंद्रियांच्या विषयांमध्ये रमल्यामुळे स्त्रीरूप मायेने माझे चित्त आपल्या अंकित करून घेतलं. दीनवाण्या मला निश्चितच नरकात जावं लागणार आहे. यात तिचा काय दोष आहे? कारण ही आपल्या वळणावर गेली. मी आपल्या इंद्रियांना ताब्यात ठेवलं असतं तर हा अनर्थ टळला असता. खरा स्वार्थ न ओळखणाऱ्या माझाच धिक्कार असो. मनामध्ये अनेक विचार ते करायला लागले. मी तर आता वचनात आहे, मी तर तिला वचन देऊन गुंतलोय, म्हणून ते खोटे होता कामा नये, परंतु इंद्राचा सुद्धा वध होता कामा नये. म्हणून याविषयी आता एखादी युक्ती करावी. हे कुरुपुत्रा, हे परीक्षिता, भगवान कश्यपांनी असा विचार करून स्वतःची मनोमन निर्भत्सना केली. नंतर थोडंसं रागावून ते दितीला म्हणाले. ते काय म्हणाले? पुत्रस्ते भविता भद्रे इंद्रहा देव बांधवः संवत्सरं व्रतमीदं यद्यंजो धारयिष्यसि. हे कल्याणी, मी सांगितलेल्या व्रताचं जर तू एक वर्षपर्यंत विधिपूर्वक पालन करशील तर इंद्राला मारणारा पुत्र तुला होईल. परंतु जर तू नियम मोडला तर तो पुत्र देवांचा मित्र होईल. दिती म्हणाली, ब्रह्मन, मी त्या व्रताचे पालन करीन. आपण सांगा मी काय केलं पाहिजे, ते कोणते कामं करू नये आणि कोणते केले पाहिजे असता व्रताचा भंग होणार नाही हे मला सांगा. त्यावेळेला कश्यप महामुनींनी दितीला एक दिव्य व्रत सांगितलं. ते दिव्य व्रत काय, काय नियम सांगितले, काय काय सांगितलं आणि कशा प्रकारे दितीने त्या गोष्टींचा लाभ घेतला आणि ते करत असताना दिती कुठे चुकली का, का दितीना सगळं मनासारखं व्रत करता आलं? ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.